मी तुमच्या बाजूने धानाच्या बोनसचा विषय मांडला. आज 1800 कोटी रुपये धानाचा बोनस हा येणार आहे. आता जेव्हा मी धानाचा बोनस म्हणतो का की काही लोकांच्या चेहऱ्यावर एक प्रश्नचिन्ह असते, भाऊ घोषणा झाली, अजून अकाउंटमध्ये पैसे आले नाही. काही चिंता करू नका, जी घोषणा मी करायला लावतो ना, तुम्ही फोनही करायची गरज नाही. मी दर आठवड्याला त्या अधिकाऱ्यांना आठवण करून देतो. आता अधिकारी मला म्हणाले की भाऊ धानाचा बोनस देणार म्हणजे चंद्रपूरचा चळ लावून देणारच, पण आमच्याही तिजोरीत 1800 कोटी रुपये यावे लागतात. आणि मला विश्वास आहे की पुढच्या महिन्यापर्यंत धानाचा बोनसही तुम्हाला प्राप्त होईल. आपण जेव्हा pik vima सांगितलं, तोटावारजी आहे, बंडू आहे इथं गोरकार, आम्ही बैठकांवर बैठका घेतल्या. खरं तर ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी कंजूशी करत होती. 202 कोटीचं वाटप हे पहिल्यांदा चंद्रपूर जिल्ह्यात आपण करायला लावलं. आणि नंतर प्रश्न आला की काही धान उत्पादक शेतकरी त्यांनी 72 तासामध्ये इंटिमेशन दिली नाही, कधी पाऊस आला हे रेकॉर्डमध्ये नाही आणि हे म्हणताय की आमचं धान खराब झालं. त्या ठिकाणी सुद्धा मग आपण पुन्हा प्रयत्न केला. आणि आज जेव्हा तुम्हाला 2 कोटी रुपये पोंभुर्णा तालुक्यात वाटप झालं, जेही शिल्लक असतील आपण मागे लागू, कारण तुम्ही मला इतकं प्रेम दिलं आहे की तुमचं कितीही काम मी केलं तरी कमी आहे. आणि हा विचार करत करत आपली शेती सुद्धा चांगली ठेवली पाहिजे. शेती करताना मनात फक्त एकच विचार ठेवा, आणि तो विचार आहे शेती करताना की मी फक्त माझ्यासाठी करत नाही. तुम्ही जेव्हा धान्य उत्पादन करता ना, तेव्हा फक्त तुमच्याच पोटात अन्न जात नाही, तुम्ही जे धान्य इतरांना देता त्यांच्याही पोटामध्ये जेव्हा धान्य जातं तेव्हा मी तुम्हाला नक्की सांगतो, तुमच्या अकाउंटमध्ये देव काही ना काही पुण्य जमा करतो. कारण हे धान्य कोण्या मशीनमधून तयार झालं नाही, हे मानवानी शेतकऱ्यांनी असा घाम जमिनीमध्ये जेव्हा दिला तेव्हा हे धान्य तयार झालं आहे. आणि म्हणून तुम्ही जेव्हा धान्य देता ती सुद्धा एक संस्कार आहे. हा धान्य देणार आणि धान्य लोकांच्या ताटापर्यंत पोहोचणारा शेतकरी, मला माहीत नाही की या जन्मात कदाचित त्याच्या आयुष्यात कष्ट आले असतील, पण हा शेतकरी पुढच्या जन्मात मात्र देव याला भरभरून देईल, हा माझा तरी मनात विश्वास आहे. कारण हेही एक ईश्वरीय पुण्याचं काम आहे, ते तुम्ही करत आहात, त्यामध्ये कुठेही मागे राहू नका, ते चांगलं करा, आपल्या पोरांना चांगलं शिकवा. अनेक योजना या आपण केल्या आहे. मधात.